हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला काय चाललंय लेकींच?
हाय. काय नाही, पप्पाची आतुरतेने वाट बघतोय आम्ही.
पप्पाची वाट बघते ते. तर भाऊ बहिणींनो मस्तपैकी बेताची तयारी चाललेली आहे. काय बेत आहे? शेवग्याची शेंग भात, बजारीची भाकर. भात उतू गेला आमचा. आज बहिणी बहिणींनी हो का भांडणात आहे ना कशी खुर्ची तोडली बघितलं का? बहिणी बहिणींचं भांडण हो का, हो का, आहे का? खुर्चीवर टावेल वाढला एकी ना तर ही झालं, खुर्चीच मोडली. एक बसली होती खुर्चीवर आणि मी मगाशी बसाय गेली खुर्चीवर, आदाळी बाय आलंय जोरात त्या खुर्चीवर भावा बहिणी.
अगं काय मम्मी हो, ही ना अशी अं, त्याच्यावर टावेल होता बरं काय, खुर्चीवर कपडे होते ना, मग ती टावेल घेतला मी, तिने धरला, ही खु- ती खुर्चीवर बसलेली आणि तिने धरलं टावेल आणि मग मी मी म्हणलं दे इकडं सोड.
ए अपूर्वाची दुसरी खुर्ची आण ग.
आणि ती हो का असा वाकडाच झाला पाहिजे.
अय मिशनीवली खुर्ची बसायची आण बरं इकडं. बघा हो का केलाय कार्यक्रम आहे का खुर्चीचा. आणि माझ्या मला नाही माहिती ती खुर्ची मोडलेली आणि माझ्या नाही ध्यानात राहिलं. मला मगाशी सकाळी कळलं ती खुर्ची मोडलेली, आवाज आलता. आणि त्याच्यावर कपडे होती, मी येऊन बसली त्याच्यावर, अशीच अशीच येऊन बसली, अशीच खाली बदन कुणी आपटली. काय सांगायचं
पडतंय बाई.
अण्णा
मी नाही पडले बाई.
लय हसायला आलं.
तुला ती खुर्ची आणून दे, नको डोकं खाऊच. आज तुमचं दाजी आहे ना खायला घेऊन येणार आहे तर भरपूर खुश झाल्यात लिकी, जी त्यांनी सांगल ती घेऊन येणार आहे तर ना खायला.
ए बाई पाडायची मला.
हम्म
लय पडली.
हास हास येऊन दे की बापाला जरा सांगते तुमचं गुणगान. ती बारकी पोरगी कुठे गेली? आज शिवण्याचा होता ना मंथनचं पेपर होतं, शिवण्या गेलती आज पेपरला. मी तर काय दिवसभर भावा बहिणीनं झोपूनच आहे, काय सांगायचं. मी व्हिडिओ पण टाकला नाही, तुम्ही तर बघितलं.
मी बसले.
काय माझी दिवसांदिवस आहे ना तब्येत, मी दिवसभर काय सकट काम नाही बघा, काय नाही. पण काय आहे माझं जरा ती गळाटा झालाय, हातपाय थरथर कापते ते, चक्कर येते सारखं उठायला लागलं की चक्कर येते. काय झालंय कोणास ठाव. बसली तुमच्या दाजीची वाट बघत.
आज शेवग्याच्या शेंगाचं कालवणाचा बेत बनवलाय आणि भात. पिक्चर बघितला जरा बरं वाटलं जरा, कुठं नाही कुठं आपलं मन थोडंसं इरगाळून जातं पिक्चर पिक्चर बघत बसल्यावर. म्हणलं चला आज पिक्चरच बघावा. तुमचं दाजींनी केलता फोन मला मगाशी की काय आणायचंय का, तर म्हणलं होतं टांगड्या घेऊन या. टांगड्या टांगड्या घ्यायला तर आता मला बी लागल्यावानी झाली भाऊ बहिणीनं सवय त्या टांगड्याची काय. पण म्हणलं बघू, मी काय लय आणत नाही टांगड्या, दोन ते तीनच टांगड्या आणायच्या. पण नाही कवा तरी असं म्हणजे सारखं सारखं नाही बरं का आपण खात. पण आता उगाच तुमचं दाजी लवकर येते ते म्हणजे निघाले ते घरी, म्हणून मला म्हणलं की आणायचंय का काय खायला. पोरींला पण म्हणलं काय खायला आणायचंय का, तर पोरींनी त्यांच्या ज्या ज्या त्याच्या पसंतीने सांगितलं खायला आणायला. गोड स्वीट होम मधलं. आ मानाचं लय डोक्याला ताण झालाय बघा त्या मानाचा. दिवसभर झोपून आहे मी. काल पण तुम्हाला सांगते एक एक अर्धाच व्हिडिओ टाकला असेल का, टाकलं किती टाकलं कोणास ठाव. मोबाईल दिवसभर टीव्हीला जोडलेला असतो, घेतच नाही. हा नाही तर मला आहे ना व्हिडिओसाठी तरी आहे ना मोबाईल जवळ घेते, नाही तर मोबाईल आता एवढ्या दोन चार दिवसात तर काय एवढा घेत पण नाही जवळ. ए इकडे ये ना,
काय ग? काय ग मम्मी?
पप्पाला केलता फोन?
नाही केला.
त्या शिवण्याला बघा कुठे गेली, खेळायला गेली पोरगी. आणि ह्या दोघी आहेत ना ह्या मोठ्या, जरा आहे ना जरा जास्तच आहे ना ह्याला आल्यावानी करते त्या. काय तो का त्या दोघींनी खुर्चीचा कार्यक्रम राबवलाय त्या, त्याच्यामुळंच एक एक दिवस असं टूप पिटती बघा भाऊ बहिणीनं माझी, काय सांगावं. तरी मी मला बोलू म्हणजे जास्त बोलल्यावर त्रास होतो, त्याच्यामुळे मी बोलत नाही. मी बोलली नाही त्यांना काय, पण आता त्यांचा बाप आल्यावर जरा सांगते, बाप आल्यावर जरा हाताखालून काढायला होते
अगं मम्मी काय तर मी काय आम्ही काय ह्यानी तोडली का? जानबूझ के तोडा क्या हमने.
आहे का जानबुजकी तोडा मग घरातले आणून आपटा.
मी आणीन बाई नवीन खुर्ची देईन तुला आणून.
हो म्हातारी झाली आता मी, काठी आल्यावर दे, काठी आल्यावर ये घेऊन.
किती रुपयाची आहे? किती रुपयाची आहे? किती रुपयाची आहे?
सहाशे. दोन दिवस कामाला जा,
सहाशे पन्नास
तीन दिवस कामाला जा, नऊशे रुपये आणि कमवून आणि
चाबरे गा.
ही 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 ही.
सर.
थांब, आपण
शिवन्या कुठे गेले? शिवन्या
पाच रुपये दे ना, फेवकी कांदे चिटकून देते तुला.
फेवकीत चिटकन काय मग?
मग
एका बुक्कीतच असं दात आत घालवी. लयच अवघड आहे या लेकरांचं.
नको बाय, मी तिकडे शेड मध्ये नेऊन ठेवते, नाही तर पप्पा जर बसले ना.
मग तर काहीच खरं नाही. हा
दादा.
शेड मध्येच ठेव. आता काय करायचं बघ, कसली ना मी खुर्ची भावा बहिणीनं, कोरकाची कोरका. हा
अगं ती आधी चिरलेली ना, आणि मी आहे ना हातात टावेल धरलेला आणि ती वडती वडती, आणि तिला माहित होतं की खुर्ची मी पडायला लागले तरी पण वडत होती, मग तुटली. मी पडले दणक्यास खाली.
अपूर्वा इकडे ग, माझ्या डोक्यात जरा उलस खान हे तर डोकं हान हान चिडियानं चिडियाचा घोसला नको करूच. हा उलस लय नको हानू, मुंग्या यायला लागल्या, बधीर व्हायला लागलं.
असं काय करते?
कानावर हान, कानावर येड हो द्यायचा एक झपाटा.
उद्या मला द्यायचेत.
तू लय लाडाला येतीस ग.
अगं खरं द्यायचेत मम्मी इतके पाचशे रुपये.
साथी तेरा प्यार दूजा है,
आणि मला आहे ना मम्मी ओ मम्मी ओ मला सहलीला पाचशे रुपये दे आणि आहे ना खायला शंभर रुपये दे.
तेरे सिवा कौन मेरा नाही, साथी तेरा प्यार पूजा है, असं आहे नाही का?
मम्मी ओ
साथी तेरा प्यार पूजा है, तेरे सिवा कौन मेरा दूजा है.
मम्मी मम्मी
गप्प नको डोकं खाऊच.
मला सहलीला पाचशे रुपये दे आणि खायला शंभर रुपये दे. हा
बघितलं का कशा याड लावते ते? मग असं आहे बघा.
हा तुला पाचशे रुपये द्यायचं.
बघ कशी टाळू सडाकते, बघितलं का?
आधीच दिले दोन हजार सहलीला, काय साल धरायला आला का?
हड तिकडे तिकडे.
नाही धरू की तुमच्यासाठी आता तुमच्या जीवाची हवस मवसच करायचे म्हणल्यावर साल धरू.
अगं मी तिकडून सगळं खायला आणणार आहे, बाकीचं काय नाही आणणार.
नाही तीच म्हणलं साल धरू, तुम्ही करा जीवाची चवीन, आई बाप करत्याल कष्ट.
मी काय फक्त अय मी काहीच मागितलं नाही मम्मी, मी काहीच नाही.
बर नुसतं पाचशे रुपये दे, नुसतं सहलीवरून मिरवून आणीन.
हम्म नाही तीच म्हणलं आई बापाला होऊन द्या किती बी त्रास झाला तर झाला, तुम्ही तुमच्या जीवाची चैन करा आणि आई बापाला होऊन द्या झाला तर झाला त्रास.
अगं फिरवून आणीन फक्त त्याला, बघू दे काय सगळं.
हम्म नाही तीच म्हणलं. नाही तुम्हाला फिर, तुम्ही फिरा निसत्या.
हिला मोड म्हणजे आहे ना तुझी अरमान पूर्ण होत्याला. आता ही खुर्ची मोड, एक मोडली, आता ही बी मोड.
नाही मोड.
काय आम्ही काय ह्याच्या आधी पण खुर्च्याच मोडत होतो काय?
बघू दे की नवऱ्यांचा किती मोठा परपंच करताय, बघायचंय मला बी दिसलच.
तू मोडती.
होय
ती कुजून गेलाय पण.
दाजींची वाट बघती, वाढू झालं तुमच्या, पण दाजी काय अजून आलं नाही तर भावा बहिणीनं. ते शिवण्याला हाक मारा.
अय शिवण्या, शिवण्या, ए बाई, मी नाही हाक मारणार तिला, जावं लागणार नाही.
धर मग एवढे. अय एवढं हान हान आणि मग मी आले शिवण्याला घेऊन.
नको ती मला खुडूक करून टाकल इथं जाग्यावर. तूच हाण, तू बी हान पण मापात हान, बधीर होतय डोकं माझं.
मग मी कसं हाणते?
जाऊ का आणायची का?
एक तरी येडिओ काढाय बी अवसान नाही
जा
ए
राहिलेलं माझं.
गाडीवर, स्कूटीवर जा.
कालवणावर लक्ष दे.
हा हो, देशाच्या बाहेर जायचं या, कुठे जा. लई दात निघतात ग तुझं बाहेर, हॅ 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 करून.
पिवर येत ती.
बोलाय तेवढी हायच खाडा.
हे असं कसं बांधलंय? अगो बाया, अयो थांब थांब, तुझं आधीची स्टाईल बांधते, थांब. अयो हे शेपूट आहे का काय आहे नेमकं? केवढूस आहे.
अयो केस वडले तरी डांगाव काटा येतो या. शिपूटच राहिलं नाही तर काय. साथी तेरा प्यार पूजा है, तेरे सिवा कौन मेरा दूजा है. वड वड तोड तोड. बघा शिपूट केवढूस आहे. आयो आयो अगा आयो.
इथं.
हा, ही या पकोरड्याचं काय करायचं?
इथंच असतंय तुझं.
त्या पकोरडे निघते. अयो इतकी ओढू नको की पोरी.
नाही, तुझं हिथंच असतं ना ते आंबाड्याचं रोज, म्हणून हिथंच आज बी टांगलं.
हम्म, असं बापाची गाडी आली का बघ.
येईन मम्मी.
चला भाऊ बहिणीनो, बसली तुमच्या दाजीची वाट बघत. आली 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 बघा.
आली आली आली.
नाव घेतलं आणि तुमचं दाजी आलं बघा. ह्याला म्हणतात आटूट प्रेम.
नाही, कोणतरी आलं.
ओ sorry, yo yo no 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 no. ए गा, पचका झाला की माझा. चला भाऊ बहिणीनो, पचका झाला पचका. तुमच्या दाजीची वाट बघत होती हो, दुसरंच कोणाची होती गाडी. मी म्हणलं हमने पुकारा आणि तुमचे दाजी चली आहे, असं झालं का काय? पण तसं नाही झालं. तुमचे दाजी अजून नाहीत आले.
निम्या रस्त्यात.
हा, आल्यावर तुमचं दाजी काढू मग, काढीन मग व्हिडिओ जमलं तर. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. पिया गेली शिवण्याला आणायला. <coughs> Bye bye.
Bye.
अयो
दिसा नाही की मी. बाय
दिसली की दिसली
बाय सगळ्यांना, मामांना, मावशांना. पप्पा आलो, मम्मी व्हिडिओ काढीन, नाही तर नाही काढायची.
काढन की, काढलं तर काढेन, नाही तर नाही काढायची. दुईकंड बोलतीये.